हे हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं priya ohol YouTube channel मध्ये. पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते मी. चला मग करूया मंडळी आपल्या व्हिडिओला सुरुवात. आजचा व्हिडिओ हा खूप खास असणार आहे, कारण ही अशा महिलांसाठी आहे की जी काय म्हणतात की खूप चांगलं चाललेलं असतं त्यांचं, खूप छान संसार करतात. म्हणजे एक अशी जोडी, एक नवरा बायको एकमेकांवर प्रेम करणारे, एकमेकांना जीव लावणारे, एकमेकांसाठी प्रत्येक सुखादुःखात एकमेकांची साथ देणारे. पण काही गोष्टींमुळे त्यांचा संसार असा तुटून क्षणात विस्कळून जातो, असा काचेसारखा पसरून जातो. कारण दुसऱ्यांच्या ऐकण्यामुळे ते स्वतःच्या सुखाच्या संसाराचं भांड असं फोडून टाकतात. मग मला काय म्हणायचं हे चला बघूया आता. तर काही बायकांचं कसं असतं माहितीये का, की गप्पा मारायला जातात चार बायकांमध्ये, आणि बायकांचं तर तुम्हाला माहितीच आहे की कसं असतं. आता एखाद्या बाईने म्हणजे एखाद्या स्त्रीने जर नवीन मंगळसूत्र घातलं तर दुसऱ्या स्त्रीला ते दाखवत असते. म्हणजे ती तिच्या म्हणजे तिचा हेतू असो किंवा नसो, पण ती तिला सांगत असते की हे बघ माझ्या मिस्टरांनी मला हे मंगळसूत्र आणलंय, किंवा हे बघ माझं कानातलं कसं आहे बघ, किंवा हे बघ माझं 4 तोळ्याचं मंगळसूत्र आहे, मला कालच माझ्या मिस्टरांनी घेतलं, किंवा हे बघ आम्ही गाडी घेतली, किंवा आम्ही असं केलं, आम्ही तसं केलं. तर मग काही वेळा काही महिलांना त्या गोष्टी आवडत नाहीत. म्हणजे की आवडत नाही म्हणण्यापेक्षा की तिलाही असं वाटतं की माझ्या नवऱ्याने पण माझ्यासाठी काहीतरी घेतलं पाहिजे किंवा माझ्यासाठी केलं पाहिजे. अशा गोष्टी त्या महिलेला वाटत असतात. म्हणजे जी चार महिलांमध्ये बसाय गेलेली एक महिला, म्हणजे कधी न जाणारी पण कधी तर गेलेली तिथं, पण तिला कुठं तर मनात खायला उठतं ते की बाबा तिच्याकडे आहे, तिचा नवरा तिला किती प्रेम करतोय किंवा तिला किती काय काय देतोय, नवीन मंगळसूत्र देतोय, सोन्याचं गिफ्ट देतोय, अमकं देतोय, हे करतोय, तिचा नवरा तिच्यासाठी किती काय करतोय. पण मग काय होतं माहितीये का, घरी गेल्यानंतर न ती येणार, नवरा तिचा दिवसभर कामाने राब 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 कष्ट करून दिवसभर राबून येतो. आणि मग नंतर ना हिची किरकिर चालू झाली नवऱ्याच्या मागे, तुम्ही मला हेच घेत नाही, तुम्ही मला तेच घेत नाही, तुम्ही मला कधीच काय करत नाही, तुमचं माझ्यावर प्रेमच नाही, तुमचं माझ्यावर अमकच नाही तमकच नाही. पण त्या महिलेनं एवढा विचार केलाय का, आपला नवरा जो कष्ट करतोय, जो राब राब राबतोय, जो कुणाचाही विचार न करता दिवस रात्र मेहनत करतोय, तो कोणासाठी करतोय? फक्त तुमच्यासाठीच करतोय. पण आजवर जी चार बायकांमध्ये जात नव्हती आणि आपली एकटी सुखाने राहत होती आणि संसार करत होती, खूप खुश होती. तिचं म्हणजे काय म्हणते तसं चटणी भाकरवर जरी असली तरी ती लय खुश होती आजपर्यंत. परंतु बोलायला बसायला गेल्यानंतर बस त्या महिलेचा हेतू असो नसो, परंतु त्या गोष्टी कानावर पडल्यानंतर ना हिच्या मनात ती भावना निर्माण झाली आणि ती नवऱ्याच्या मागं अशी किरकिर करायला लागली. मग सगळ्याच्या बायका किरकिर करतात, पण ती एक प्रकारचं आपल्या नवऱ्याला आपण हाताने दिलेलं टेन्शन असतं. आपण जे नवऱ्याच्या मागं लागतो ना की असं केलं तुम्ही, तसं केलं तुम्ही, अमकं केलं तुम्ही, तमकं करत नाही माझ्यासाठी, पण ती आपण आपल्या नवऱ्याला टेन्शन देऊन आपल्या सुखाच्या संसाराची गाडी तिथंच थांबवण्याचा प्रयत्न करायला बघतो. कारण संसार हा दोन्ही चाकांनी चालत असतो, म्हणजे संसाराचा गाडा थोडक्यात. ही दोन्ही चाकं जी व्यवस्थित चालत असली तरच संसाराची गाडी पण पुढे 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 चांगली व्यवस्थित चालू राहते. मग त्यातलं एक चाक जर असं बिघडलं तर मग ती गाडी तिथंच थांबायचा प्रयत्न करते. मग काय होतं, सुखाच्या संसाराचं वाटोळं होऊन जातं किंवा तिथंच त्यांची दोघांची भांडणं लागतात आणि सुखाच्या संसारात काडी लागते. आणि मग ह्या अशा गोष्टी घडण्यापेक्षा कशाला त्या चार महिलांमध्ये जायचंय किंवा तिने सांगितलं तर आपल्याला त्रास होतोय आणि आपण आपल्या सुखाच्या संसारात काडी लावून घेतोय. तर मग अशा गोष्टी करण्यापेक्षा आपला नवरा, हे बघा, ज्याचे ज्याच्या ज्याच्या परीनं कुठलाच नवरा आपल्या बायकोला काही कमी पडू द्यायचा प्रयत्न करत नाही. जी त्याच्या त्याच्या परीनं, त्याच्या त्याच्या कष्टानं तो आपल्या बायकोला फुल नाही फुलाची पाकळी घेण्याचा प्रयत्न करतच असतोय. आणि त्यानं ते जी जी काय कष्ट करत असतो ती आपल्या कुटुंबासाठी, आपल्या बायकोसाठी, आपल्या मुलांसाठीच करत असतोय. मग तुम्ही दुसऱ्या बायकांचं ऐकून दुसऱ्याची आई म्हणजे ज्याची त्याच्या ऐपतीनुसार जी ती मग आपल्या घरच्यांसाठी करत असते. मग दुसऱ्याचं ऐकून तुम्ही आपल्या घरात का काडी लावून घेताय सुखाच्या संसारात? तर तुम्ही बघा, दुसऱ्यांमध्ये जाऊन जर आपल्या घराचं वाटोळं होणार असेल, आपल्या घरात जर भांडणं लागत असतील किंवा नवरा बायकोंमध्ये दुरावा निर्माण होत असेल तर तुम्ही त्या बायकांमध्ये बसायला जाऊच नका, खरंच जाऊ नका. कारण अशा गोष्टी जर घडायला लागल्या तर मग आपला संसार पुढे कसं जाणार? आणि आजवर जो सुखाचा संसार होता तो चार बायांमध्ये जाऊन बिघडत असेल तर अशा चार बायांमध्ये जाणं टाळणं किती चांगलं आहे सांगा बरं तुम्ही. आणि त्यामुळे मला ह्या बायकांना सांगायचंय की जे ते आपल्या परीने आपल्या बायकोसाठी, आपल्या मुलांसाठी करतच असतोय. त्यामुळे महिलांना मला एवढं सांगायचंय की तुम्ही आपल्या सुखाच्या संसारात वाट लावून घेऊ नका. आणि कुणाच्याही ज्याच्या त्याच्या ऐपतीनुसार जे ती आपल्या बायकोसाठी करतच असतोय. त्यामुळे आपल्या सुखाची चटणी भाकर आपल्याला, आणि तीच सुखाची भाकर आपण खाल्ली तर आपला जो संसाराचा गाडा आहे तो असा हसत खेळत आणि सुखाने आणि समाधानाने पुढं चालत राहणार आहे. त्यामुळे जास्तीची अपेक्षा न करता जे काय आपलं देवाने आपल्याला दिले, जे आपल्यासाठी दिले, जे योग्य आहे ते दिले, ते समाधान मानून घ्या आणि व्यवस्थित जगत राहावा. आणि आपला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण ही महाराष्ट्रातली ताई आहे, आपल्या सोलापूरची ताई आहे. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला असाच सपोर्ट करा.